मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. शिवजयंतीच्या उत्सवाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य जेव्हा सर्वदूर पसरले तेव्हा त्याचा खरा प्रारंभ कोणत्या पुरुषाने केला याचा शोध घेणे आज महत्त्वाचे आहे. आपण आज बोलणार आहोत एका अशा महामानवाबद्दल ज्यांनी या shivjayanti उत्सवाला एक सार्वजनिक रूप दिले आणि शिवरायांच्या कार्याचा खरा अर्थ उलगडला. हे कार्य होते महात्मा ज्योतिराव फुले यांचे, जे अठराशे एकोणसत्तर साली सर्वप्रथम सार्वजनिक शिवजयंतीचा प्रारंभ करणारे आद्य जनक ठरले. डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या संशोधनातून आपल्यासमोर उभे राहते ती एक क्रांतिकारी कथा, जिथे शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक भूमिकेचा आणि तिच्या लोकप्रियतेचा मागोवा घेतला जातो. या क्रांतिकारक संशोधनात आपण पाहणार आहोत shivjayanti आणि गणेशोत्सवाच्या प्रारंभाची पार्श्वभूमी, हेतू आणि यामागील विचारधारा, तसेच शिवचरित्राच्या विकृतीकरणाचा इतिहास आणि RajmataJijau व श्री ShahajiRaje यांच्या स्वराज्य स्थापनेतील महत्त्वाच्या भूमिका उलगडल्या जाणार आहेत. चला तर मग या प्रवासाला आपण एकत्र निघूया आणि जाणून घेऊया कसे घडले शिवजयंतीचे आणि गणेशोत्सवाचे सार्वजनिक स्वरूप. मित्रांनो, या व्हिडिओत आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. ते प्रश्न कोणते? महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली सार्वजनिक शिवजयंतीचा प्रारंभ का केला आणि त्यामागील त्यांचा हेतू कोणता होता? सार्वजनिक shivjayanti आणि गणपती उत्सवाची महत्त्वाचे फरक काय होते आणि त्या उत्सवांचा भारतीय समाजावर काय परिणाम झाला? रामदासपंथीय प्रतिगामी विचारांचे टिळक आणि शिवचरित्राच्या विकृतीकरणाच्या संदर्भात काय महत्त्वपूर्ण मुद्दे उलगडलेले आहेत? RajmataJijau आणि श्री ShahajiRaje यांनी शिवचरित्राच्या निर्मितीमध्ये कोणती क्रांतिकारी भूमिका बजावली होती? महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवजयंतीला दिलेल्या स्वरूपाने समाजावर कसा परिणाम केला आणि शिवरायांच्या विचारांचा प्रचार प्रसार कसा झाला? मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत प्राचार्य डॉक्टर एस ए बाहेकर यांचे विचार जे त्यांनी मांडलेले आहेत. शिवचरित्र एक चिंतन, शिवचरित्र प्रकल्प खंड एक, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, इतिहास आणि चरित्र संशोधन व पुनर्लेखन यामधील चॅप्टर शिवछत्रपतींच्या क्षेत्रातील सामाजिक क्रांतीचे अंतरंग यामध्ये त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. मित्रांनो, हे विचार वाचन करणे हा हेतू या व्हिडिओत आहेत. हे विचार माझे नसून ते डॉक्टर बाहेकर यांचे विचार आहेत. पृष्ठ क्रमांक पाचशे एक वरील महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवछत्रपतींच्या सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याचे क्रांतिकारक स्वरूप जनमानसासमोर सर्वप्रथम आणले. शूद्राधिशूद्र बहुजन समाजाचा स्वाभिमान जागवला, त्यांच्यात संघटन घडवून आणण्याचा प्रयत्न केला. सर्वसामान्यांची धार्मिक, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक शोषणातून सुटका करण्याकरता अथवा सदरच्या क्षेत्रातील उच्चवर्णीयांचा दहशतवाद कायमचा गाडून टाकण्याकरता shivjayanti सार्वजनिक उत्सव इसवी सन अठराशे एकोणसत्तर मध्ये साजरा करण्यास सुरुवात केली. यावरून महात्मा ज्योतिबा फुले यांचा सार्वजनिक shivjayanti साजरा करण्याच्या पाठीमागचा उद्देश कोणता होता हे सहज लक्षात येते. रामदासपंथीय प्रतिगामी विचारांचे टिळक आणि त्यांची पिलावळ. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवछत्रपतींच्या सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याचे क्रांतिकारक स्वरूप वर्णवर्चस्ववादी आणि प्रतिगामी विचारांच्या टिळकपंथीयांना सहन होणे शक्यच नव्हते. त्यासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केलेला सार्वजनिक शिवजयंती उत्सव लोकप्रिय होऊ नये आणि पेशव्याचा धनी असलेला कुडवाडी भूषण रयतेचा प्रतिपालक राजा, शेतकऱ्यांचा दीनदलितांचा कैवारी राजा जनसामान्यात सर्वसामान्य होऊ नये यासाठी एक योजना आखली. त्याची पार्श्वभूमी अशी, प्रतिगामी विचारांचे लोकमान्य टिळक हेच हिंदू राष्ट्रवादाचे जनक होत. इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये मुंबईला जातीय दंगली उद्भवली. त्याचवेळी नेमके रामदासपंथीय हिंदुत्ववादी वर्चस्व वर्णवर्चस्ववाद्यांचे नेतृत्व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक करीत होते. मुंबईतील जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवर लोकमान्य टिळकांच्या मार्गदर्शनाखाली इसवी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये सार्वजनिक गणपती उत्सव सुरू केला. हा गणपती सार्वजनिक उत्सव सुरू करण्यामागचा प्रमुख उद्देश महात्मा ज्योतिबा फुले यांच्या क्रांतिदर्शी कार्याला विरोध तसेच जातीय दंगली विरोधी तसेच सामाजिक सुधारणांना विरोध करणे हाच होता. श्री गणेश हे ब्राह्मणांचे कुलदैवत या धार्मिक श्री गणेश सार्वजनिक उत्सवाचा वरवरचा उद्देश मात्र ब्रिटिश विरोधी म्हणून त्यांनी बहाणा केलेला होता. सार्वजनिक गणपती उत्सवाभोवती हिंदू राष्ट्रवाद संघटित करण्याचा लोकमान्य टिळकांनी खास प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने सर्वसामान्य जनतेचा सार्वजनिक गणपती उत्सवाला फारच कमी प्रतिसाद मिळाला. तेव्हा लोकमान्य टिळक यांनी आणि त्यांच्या अनुयायांनी दुसरी शक्कल लढवली. त्याची पार्श्वभूमी अशी, इसवी सन अठराशे नव्वदमध्ये नुकतेच MahatmaPhule यांचे निधन होऊन तीन चार वर्ष झाले होते. सत्यशोधक समाज त्यांच्या निधनामुळे सत्तेची पोकळी निर्माण झालेली होती. या संधीचा फायदा घेऊन इसवी सन अठराशे पंच्याण्णवमध्ये रामदास पंथीय सनातनवाद्यांचे तत्कालीन पुढारी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचे नेतृत्व आपल्याकडे हिसकावून घेतले आणि मध्यंतरीच्या काळात बंद पडलेला सार्वजनिक शिवजयंती उत्सव स्वनेतृत्वात पुन्हा सुरू केला. अठराशे पंच्याण्णव शिवछत्रपतींच्या रायगडावरील समाधीचा शोध MahatmaPhule यांनीच लावला होता आणि त्याची तात्पुरती डागडुजीसुद्धा केली होती. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि पुण्यातील त्यांच्या कंपनी शिवछत्रपतींच्या समाधीचा जीर्णोद्धार नव्याने करण्यासाठी चंदा म्हणजेच पैसा बहुजन समाजाकडून गोळा केला, कारण शिवछत्रपती हे बहुजन समाजाचं आराध्य दैवत, त्यामुळे भरपूर चंदा गोळा झाला. परंतु शिवछत्रपतींच्या समाधीचे पुनरुज्जीवन केले नाही आणि पैशांचा हिशोबही दिला नाही. हे ऐतिहासिक सत्य सामान्यांसमोर येणे काळाची गरज आहे. सार्वजनिक shivjayanti उत्सवाचा दुरुपयोग करून शिवचरित्राचे विकृतीकरण केले. लोकमान्य टिळकांनी shivjayanti सार्वजनिक उत्सवाचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वजातीच्या फायद्यासाठी करून घेतला. इतकंच नव्हे तर shivjayanti सार्वजनिक उत्सवाला ब्राह्मणी वळण देऊन ब्राह्मणेतराचा रोष ओढावून घेतला काय, तर म्हणे लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी सार्वजनिक shivjayanti उत्सवाचा उपयोग केला. याबद्दल मात्र आम्हाला शंका आहे ती अशी, खुद्द लोकमान्य टिळकांनी शिवचरित्राचे विकृतीकरण केले ते असे, शिवछत्रपती हे हिंदूंचे राजे होते, त्यांनी हिंदूंचे राज्य स्थापन केले. शिवछत्रपतींनी हिंदू धर्म रक्षणाकरता स्वराज्याची स्थापना केली. तसेच गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदू धर्म रक्षक अशा प्रकारचे शिवछत्रपती विषयी भ्रम पसरून छत्रपती शिवाजी महाराजांना जनसामान्यांसमोर मुस्लिम विरोधी आणि ब्राह्मणांना अनुकूल चित्र उभे केले. इतकेच नव्हे तर बळजबरीच लोकमान्य टिळकांच्या अनुयायांनी दादाजी कोंडदेव आणि रामदास गोसावी यांना शिवछत्रपतींच्या गुरुपदी नेऊन बसविले. अशा रीतीने महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलेला कुळवाडी भूषण शूद्राती शूद्र मराठा बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी राजांना गोब्राह्मण प्रतिपालक आणि महम्मद पैगंबर यांच्यावर लिहिलेला मानव महम्मद समतावादी विचाराला काळीमा फासण्याचे कार्य हे उच्चवर्णीय लोकमान्य टिळक आणि टिळकांच्या पुढील पिलावळीने केले. तात्पर्य, शिवछत्रपतींच्या राजकीय लढ्याला धार्मिक स्वरूप प्रदान करण्याचे अमानुष राक्षसी कार्य लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि त्यांचे अनुयायी यांनीच प्रदान केले, आजही करीत आहेत. हेच शिवछत्रपतींच्या चरित्राचे आमच्या मते बहिरंग आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे हिंदू राष्ट्रवादाचे जनक असून त्यांनी शिवछत्रपतींच्या चारित्र्याभोवती बहिरंग धार्मिक स्वरूप हिंदुत्ववादी प्रदान केले. वास्तविक शिवचरित्राचे विज्ञाननिष्ठ पायावर शास्त्रीय दृष्टिकोनातून संशोधन होणे, शिवछत्रपतींच्या कार्याचे बहिरंग सर्वसामान्य वाचकांसमोर मांडणे काळाची गरज आहे. शिवछत्रपतींच्या चरित्राचे तथा इतिहासाचे संशोधन झाल्याशिवाय शिवछत्रपतींच्या चरित्राभोवती अनैतिहासिक कल्पित कथानकांची साचलेली पुटे दूर होणार नाहीत, असे आमचे स्पष्ट मत आहे की त्यासाठी प्रथम सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे इतिहासाकडे पाहण्याची सनातनवादी प्रतिगामी धार्मिक चाकोरीतून इतिहासाचे अन्वेषण करण्याची दृष्टी बदलली पाहिजे. इतिहासाकडे धार्मिक चष्म्यातून न पाहता विज्ञानाच्या चष्म्यातून पाहणे काळाची गरज आहे. तसेच संशोधित शिवचरित्र तथा इतिहास शाळा कॉलेजामधून संस्कारित होणे ही काळाची गरज आहे. कारण आम्हाला सुद्धा सार्वजनिक शिवजयंतीचे जनक कोण होते शाळेत शिकत असताना या प्रश्नाचे नेमके उत्तर माहीत नव्हते. रूढी परंपरेने चालत आलेले कल्पित असे उत्तर म्हणजे सार्वजनिक शिवजयंतीचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होते. तसेच सार्वजनिक shivjayanti उत्सव टिळकांच्या नेतृत्वात अठराशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाला, परंतु ही उत्तरे साफ चुकीची आणि अनैतिहासिक आहेत. कारण लोकमान्य टिळकांच्या पूर्वी सुमारे सव्वीस वर्ष अगोदर इसवी सन अठराशे एकोणसत्तरमध्ये सार्वजनिक shivjayanti उत्सव महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केल्याचे इतिहास सिद्ध आहे. तेव्हा सार्वजनिक shivjayanti उत्सवाचे आद्य जनक लोकमान्य टिळक हे नसून महात्मा ज्योतिराव फुले हेच होत, याबद्दल शंका नाही. तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा मूलमंत्र देणारे लोकमान्य टिळक हे नसून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि आद्य क्रांतिकारक हिंदवी स्वराज्याचे संकल्पक श्री ShahajiRaje हेच होत. कारण लोकमान्य टिळकांच्या पूर्वी चारशे वर्षे अगोदर जिजाऊ आणि शहाजीराजांनी शिवछत्रपतीला भारतीय स्वातंत्र्याचा मूलमंत्र दिला होता. हेच कटू सत्य आहे, हे सुद्धा लक्षात घेणे आवश्यक आहे. म्हणून आमचा आग्रह आहे की शाळा कॉलेजातून नव्याने संशोधित इतिहासच संस्करण होणे ही काळाची गरज आहे. एखाद्या युगप्रवर्तक राष्ट्रीय पुरुषांचे कर्तृत्व, वर्चस्व तथा चांगले कार्य हाणून पाडायचे असेल तर मनुवाद्यांचे प्रभावी शस्त्र म्हणजे अशा राष्ट्रपुरुषांच्या चरित्राभोवती कल्पित भाकडकथा रचणे अथवा त्या राष्ट्रपुरुषाचे उदात्तीकरण करणे. इतके उपाय करूनही उद्देश अथवा लक्ष्य साध्य होत नसेल तर दुसरा तोडगा त्या राष्ट्रपुरुषाच्या कार्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे, यालाच अनुलेखाने त्या व्यक्तीचे कार्य म्हणून पाडणे असे हाणून पाडणे असे म्हणतात. वरील दोन्ही शस्त्राचा वापर करूनही हेतू साध्य होत नसेल तर शेवटचे शस्त्र म्हणजे कपटनीतीचा बेमालूम विश्वासघाताने मारेकऱ्याकरवी त्या राष्ट्रपुरुषाची हत्या घडवून आणणे. याला स्वजातीच्या राष्ट्रपुरुषाचा सुद्धा अपवाद नव्हता. यालाच ब्राह्मणी कावा म्हणतात. अथवा दुसऱ्याच्या नथीतून तीर मारणे आणि आपला हेतू सा साध्य करणे. शस्त्राचा उपयोग करून त्यांनी आपल्या जातीचे वर्चस्व वाढविले तथा वर्णता जोपासना केल्याचे इतिहास सिद्ध आहे. मित्रांनो, हे विचार होते डॉक्टर बाहेकर यांचे जसेच्या तसे. ज्या श्रोत्यांना शंका असेल त्यांनी मी दिलेले सर्व संदर्भ ग्रंथ हे पाहू शकता. आपल्या लायब्ररीमध्ये सुद्धा उपलब्ध असतील. तुम्ही जिथे असाल तिथे लायब्ररीत मिळून जातील. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली सार्वजनिक शिवजयंतीला दिलेले रूप हे केवळ उत्सवाचे नव्हते, तर शिवरायांच्या विचारधारेला जनतेच्या मनामध्ये रोवण्याचे एक माध्यम होते. या क्रांतिकारक उपक्रमाने महाराजांचा खरा इतिहास, त्यांचे सामाजिक कार्य आणि स्वराज्य स्थापनेमागील व्यापक उद्दिष्ट लोकांपर्यंत पोहोचवले. या संशोधनाद्वारे डॉक्टर एस ए बाहेकर यांनी शिवजयंतीच्या सार्वजनिक स्वरूपाचा खरा आद्य जनक महात्मा ज्योतिराव फुले हेच होते हे अधोरेखित केलेले आहे.
तर आपण पाहिले की कसे गणेशोत्सव आणि shivjayanti हे लोकमानसात पक्के रुजले आणि त्यामागील सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय उद्दिष्टे नेमकी काय होती हे विसरून चालणार नाही की जिजाऊंच्या संस्कारांनी घडवलेले शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचा पाया घातला, तर शहाजी राजांनी या संकल्पनेला मूर्तरूप दिले. शिवाय रामदासी प्रतिगामी विचारांशी टिळकांनी केलेले कार्य आणि त्यांनी सुरू केलेला गणपती उत्सव यांना इतिहास हा देखील स्वतंत्रपणे अभ्यास करण्यासारखा एक वेगळा विषय बनेल. या सर्वांचा एकत्रित विचार करता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महान कार्याचे स्मरण हे आपल्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी नक्कीच ठरते. यांच्या विचारांचा प्रसार, प्रचार आणि डॉक्टर एस ए बाहेकर यांच्या संशोधनातून मिळालेली माहिती ही आमच्यासाठी एक अमूल्य ठेवा नक्कीच आहे. चला तर मग shivjayantiच्या या क्रांतिकारक प्रवासाला आपल्या जीवनाचा एक भाग बनवूया आणि शिवरायांच्या विचारांचे दीप आपल्या अंतःकरणात प्रज्वलित करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.